स्नेहा दीदी काय करते का?
मी आज चिकन बनवते.
चिकन बनवती?
हा.
बघा, आज मकाच्या भाकरी बनवलेल्या आणि दीदी मसाला भाजून घेते. चिकन धुवून घेतलंय.
नाही, घ्यायचंय.
घ्यायचंय का अजून? बरं, घे मग. चांगलं.
चिकन धुवून घेते आता मी.
दोन तीन पाण्याने धुवा आता चांगलं.
हा. चिकन धुवून घेतले, आता आपण याला मॅरिनेट करून ठेवलं बरं का. यात थोडंसं पाणी. हळद, मीठ आणि लिंबू टाकणार. ॲक्च्युली ना अद्रक, लसूण आणि मीठ टाकायचं मग.
आता एक लिंबू पिळणार आहे बारीक ओलं. दीदी आज तिच्या पद्धतीने बनवणार आहे.
मम्मी आहे ना, ह्या मसाल्यामध्ये आहे ना टमाटा नाही टाकत, आज मी टमाटा टाकलाय.
मला टमाटा आवडतच नाही चिकनच्या भाजीला.
एखादं टाकायचं म्हणजे जरा असं मस्त वाटतं.
त्यांनी वेगळी चव लागते टमाटरने.
आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकला असता, पण आम्ही अद्रक लसूण त्याच्यातच टाकून दिले.
स्नेहा दीदीला मी भाजी शिकवते बरं का आज.
हा, मला ना आताची जी जनरेशन आहे ती कशी भाजी करते तशी भाजी बनवायला आवडते. मग मी काळ्या मसाल्याची बनवते, तर मला काळ्या मसाल्याची शिकवते. मी बघितली आहे तशी काळ्या मसाल्याची भाजी. चल, आता याला मस्त आपण ठेवून देऊ.
आता मसाला वाटून घे. अद्रक ते सगळं घेतलं होतं.
हा, सगळं टाकलंय. आता मला मम्मी मसाला काढून देते. सगळं टाकलंय बघा याच्यामध्ये, लसूण, अद्रक, मिरची, टमाटर.
हा. खोबरं मी भाजून वाटून घेतलेलं आहे, ते पण टाकणार आहे याच्यात थोडंसं.
हा, ते खोबऱ्याचं आम्ही ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे.
हा, किसून ठेवलेलं आहे.
त्याला असं तव्यावरती हे नाही करायचं मग?
भाजलेलं आहे ते, भाजून मी मिक्सर मधून काढून ठेवलेलं आहे.
बरं.
हे असं भाजून ठेवलेलं आहे. खाली हे वाटणाला घ्यायचं थोडंसं असं. 2 चमच बस झाला का? घेऊ अजून.
बस.
पवार साहेबांनी सामान आणले सकाळीच मार्केटला जाऊन. भाजीपाला पावसामुळे तर लई महाग झालाय बघा. काकडी, गाजर, अद्रक, बीट, बटाटे,
टमाटे, मसाले.
टमाटे, लिंबू, हे मसाले आमचे संपले होते तर मसाले पण आणले.
हे बघा, आम्ही असे मसाले आणतो आणि मग याचा हा.
तर अख्खे मसाले आणायचे, थोडेसे भाजून काढायचे आणि मग वाटून ठेवायचे. मस्त मसाले.
याचा घरचा घरगुती मसाला बनवून ठेवतो आम्ही.
मी मसाल्याचं पाकिट आहे आणतच नाही. कुणी सुहाना मसाला, एव्हरेस्ट मसाला वापरतात ना, ते आणतच नाही मी. असे घरी बनवूनच ठेवते. कोथिंबीर लई मस्त आहे दिदी. ताजी ताजी आहे आणि कवळी आहे, नुसते देठच काढून टाकायचं काम आहे. ठीक आहे. थोडीशी कोथिंबीर घेते वाटायला. फोडणीला ठेवते साईडला.
हा, आता तुम्हाला हे मसाला वाटून आणून दे मम्मी, मग मी फोडणी देते.
मी वाटून आणू?
हा, आणि एकदम बारीक असं ते खडबूड खडबूड नको ठेवू मध्ये. मम्मीला ते हा, मम्मीला आबडधोबड आवडतं, मला आबडधोबड नाही आवडत.
खरबुड खरबुड नाही, त्याला आवड धोबड म्हणतात.
एकदम असं फाईन पेस्ट. <laughs>
त्या दिवशी पाऊस आणि ते आणि इजा लय कडकडत होत्या ना. आमचं दुसरं मिक्सर होतं का, ते त्या इजाने उडवलं लगेच. बटन चालू होतं, खालून बंद होतं पण बटन चालू होतं. आणि इज इकडं कडकडली आणि याच्यात मिक्सरमध्ये लगेच आवाज आला, ते जळूनच गेलं.
आमचं न्यू मिक्सर आहे बघा, आताच अनबॉक्स केलंय.
आता पवार साहेबांनी दुसरं आणलंय, ते भारी वालं होतं अगोदरच.
हे पण चांगलं आहे, मला तर आवडलं बाबा, हे पण चांगलं आहे. मम्मीला जुन्याच गोष्टी आवडतात.
ते चांगलं होतं, वजनदार होतं ते. तुम्हाला खायचे असले तर खा.
मी आता खातच नाही. जेवायचे.
मग आंघोळ करून घ्या, पाणी तापलं असून.
आंघोळ करून घेतो.
हा.
कोथिंबीर कापून घेऊया, मम्मीने साफ करून ठेवली आहे पहिले.
कधी पण कोथिंबीर धुवून घ्यायची, त्यात खडे माती काही असतं. भाजीपाला आहे ते धुवूनच घ्यायचं. जेव्हा आपल्या स्वतःच्या शेतातलं असन का मग तेव्हा ते चांगलं असलं तर घ्यायचं. मग असं बाजार मार्केटमधलं कसं असं कुठं पण भाजीपाला पडतो हे होतो ना, आणि ते उचलितात तसंच फेकतात. आणि कधी भाजीपाला धुवून पण नाहीत ना विकायला आणत, माती असती, मग धुवून घ्यायचं.
हा.
आपलं मातीचं भगुलं आता तापलंय, आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया मस्तपैकी. 1.5 चमच तेल घेतलं. मी थोडे जिरे पण टाकणार आहे. तेल गरम होतं.
दीदी भाजीमध्ये गरम पाणी करून टाकणार आहे, त्यासाठी साईडला गरम पाणी ठेवते.
आपले हे झाले.
फुटलेत, मोहरी फुटत असते, जिरे तडतडलेत.
पहिले मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आता. आता याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ. तिखट, लाल मिर्च पावडर, हळदी, चम्मचच पडला.
हळूच काढ पोळण. दीदीने बघुल्या चमचच दिला टाकून. गरम मसाला टाकला.
तो मी नंतर टाकणार आहे, हे परतून झाल्यानंतर.
हा, म्हणजे नंतर टाकल्यावर सुगंध येतो चांगला. मस्त कलर आलाय मसाल्याचा पण.
अजून येईन कलर परतून झाल्यानंतर.
छान छान. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, तेल सुटूस तर, आणि मग चिकन टाकायचं. बघा मस्त मसाला तेल सुटूस तर परतलाय.
चला,
दीदीने हळद मीठ लावून ठेवलं चिकनला.
आता चिकन आपण याच्यात टाकून देऊ.
पाण्याला पण तिकडे उकळी फुटली. कधी पण गरम पाणीच टाकायचं चिकनला,
मी अजून मीठ टाकलं नाही बरं का, मी मीठ एकदम मस्त शेवटला टाकणार आहे, म्हणजे कळतं की कमी जास्त कसं टाकायचं. आता याला हे बघा, आपलं चिकन पण आपण मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतलंय. आता इथे मी हा गरम मसाला टाकणार आहे, जो आम्ही घरगुती बनवतो. आता मसाला टाकून मी 2 मिनिटं परत बंद करून शिजून घेणार आहे, मग पाणी टाकणार आहे.
गरम केलेलं.
हा, गरम केलेलं पाणी.
मस्त चिकन हे झाले, शिजले आता.
गॅस बंद करते. हे बघा, पाणी गरम झालेलं आहे आपलं. जेवढा रस्सा पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं, सगळंच टाकणार.
टाक तेवढं बी शिजन म्हणजे मग.
मस्त झाली आता भाजी, कलर पण छान आलाय.
आता याला मस्त शिजून घ्यायचंय.
हा. 5 मिनिटं शिजून घेऊ आणि मग गॅस बंद करू.
चला, आता जेवायला बसलंय.
ये जेवायला. हे बघा कशा मक्काच्या भाकरी केल्यात मी आज.
मक्का आणून आम्ही दळून भाकरी करतो, मक्काच्या भाकरी बघा आणि चिकन.
आमच्या स्नेहा दीदीने केल्यात आज मक्काच्या.
हा, स्नेहा दीदीने केलं.
सगळ्या स्वयंपाक तिनेच केला आज.
आता ती स्वयंपाक करीन छान छान.
इथंच बसायचंच ना.
हे बघा, सलाड खाल, सलाड, गाजर, बीट.
जरा. पोळं.
कांदा, ककडी, सब खाने का.
कशी झाली भाजी? चांगली झाली? मस्त झाली.
लिंबू घ्या.
तुला देऊ का?
नको मला.
खा ना, काकडी दे.
म्हणूनच मी थोडं थोडं घेते.
पण केक खाल्लेलं चांगलं असतंय स्नेहा. तुम्हाला जे प्रोटीन आहे तेच नाही खायचं.
तुला जे तकलीफ होणार नाही, तू होणार नाही, खा.
बस. कांदा नको.
लय भारी भाजी झाली, नेहा दीदीने केली.
लय छान.
चिकन शिजलं का मम्मी? मी बघितलंच नाही चिकन शिजलं.
शिजलंय ना ग? गरम गरम आहे पोळं ते.
भाकरीमध्ये काही वेगळं वाटत नाही, पण आपण नॉर्मल भाकरी भेटते का? मी मीठ टाकलं याच्यामध्ये.
बनव.